आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अभ्यास करण्यावरून आई रागवल्यामुळे घरातून निघून गेलेल्या बारा वर्षीय मुलीचा लोणीकंद पोलिसांकडून चार तासात शोध घेण्यात आला. मुलीला शोधून पोलिसांनी तिच्या कुटुंबियांकडे सुपूर्त केले. केसनंद इथं ही घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की केसनंद येथील बारा वर्षीय शर्वरी वैजनाथ कदम ही मुलगी शनिवारी आठ वाजण्याच्या सुमारास घरातून निघून गेली होती. रात्री पावणे दहाच्या सुमारास पोलिसांना ही माहिती मिळाली. पोलिसांनी तत्काळ तीन पथके तयार करून तिचा शोध घेण्यास सुरू केले. या परिसरातील विविध ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे पोलिसांनी तपासले. तीन पथके विविध भागात तिचा शोध घेत होते. एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ती शिवालय मंदिराकडे जाताना दिसली. अखेर शिवालय मंदिर येथून ती दिसून आली. अभ्यासावरून आई रागवल्याने ती घरातून निघून या मंदिरात आली असं पोलिसांनी सांगितले. रात्री दोन वाजता हा शोध थांबवून पोलिसांनी तिला कुटुंबियांकडे सुपूर्त केले. चार तासात पोलिसांनी तत्परतेनं परिसर पिंजून काढून तिचा शोध घेतल्याने केसनंद ग्रामस्थांनी पोलिसांचे आभार मानले. ही कामगिरी परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजुली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीकंदचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रजितवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम सुरोसे, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण व कर्मचाऱ्यांनी ही कामगिरी केली.